अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश. नंबर 1, रामेश्वरहून प्रस्थान. रामेश्वर तीर्थयात्रा पूर्ण करून मच्छिन्द्रनाथ हिंगळा देवीच्या दर्शनासाठी निघाले. हिंगळा देवी ही आदिशक्ती ज्वालामुखी स्वरूपिणी म्हणून प्रसिद्ध होती. तिचे स्थान दाट अरण्यांनी वेढलेल्या प्रदेशात होते, जिथे मोठे मोठे धैर्यवानही धोक्यामुळे थांबत नसत. नाथ समर्थ मच्छिन्द्रनाथ निर्भयपणे तिच्या दारापर्यंत पोहोचले. वाटेत कुंपण सदृश्य विघ्न आणि दाट झुडपे असूनही त्यांना त्रास झाला नाही. नाथांच्या सामर्थ्याने अडथळे सहज पार झाले. मार्गावर अरण्याचा भयंकर आवाजही शांत झाला. भक्ती, ज्ञान आणि आत्मविश्वास यांचा संगम त्यांच्या प्रत्येक पावलात दिसत होता. या प्रस्थानाने तीर्थयात्रेला अद्भुत आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. नंबर 2, भयंकर द्वारपाल. हिंगळा देवीच्या द्वारावर अष्टभैरवांचा जागा पहारा होता. या भैरवांनी गोसाव्यांच्या रूपात प्रकट होऊन मच्छिंद्रनाथांना थांबवले. कोठे चाललात असा प्रश्न उपस्थित केला. नाथ म्हणाले, देवी दर्शनासाठी आलो आहे. परंतु भैरव म्हणाले, आम्ही देवीचे द्वारपाल आहोत. येथे येणाऱ्याची पापपुण्याची चौकशी करतो. खोटे बोलणारा आणि पापी आतच अडकतो. पुण्यवानांनाच प्रवेश मिळतो. सत्य न सांगता पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला दंड होईल. या भीषण चेतावणीने नाथांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु नाथांच्या आत्मविश्वासाने भैरवांमध्ये संताप निर्माण झाला. नंबर 3, पाप पुण्याचा प्रश्न. भैरवांनी मच्छिंद्रनाथांना आपले पाप पुण्य सांगण्यास सांगितले. त्यावर नाथ म्हणाले, मी आजपर्यंत नीती सोडलेली नाही. जी बरी वाईट कर्मे घडली ती परमेश्वरासाठीच झाली आहेत. त्यामुळे मला काही सांगता येणार नाही. पाप पुण्याचा विचार करणे माझ्यासाठी नवे आहे. तुमच्या अडथळ्यामुळे माझा मार्ग रोखण्याचा प्रयत्न व्यर्थ ठरेल. माझा भक्तिभाव आणि पराक्रम यांचा अर्थ समजून घ्या आणि मला जाऊ द्या. भैरवांनी हट्ट केला, परंतु नाथांचा आत्मविश्वास आणि तेज इतकं प्रबल होतं की कोणतेही भैरव त्यांना जिंकू शकले नाही. नंबर 4, नाथांचा तिरस्कार. भैरवांच्या गर्विष्ठ भाषणावर मच्छिन्द्रनाथ संतापले. चिलटांनो, महासमर्थ नाथापुढे तुमच्यासारख्या मशकांचे काहीही चालणार नाही. मला दंडाची भाषा करू नका, असे त्यांनी गंभीरपणे म्हटले. अष्टभैरव लालबुंद झाले. त्यांनी आपापली शस्त्रास्त्रे उगारून नाथांवर झेप घेतली, पण मच्छिन्द्रनाथ शांत राहिले आणि पराक्रमाने त्या सर्वांना धैर्याने तोंड देण्यास तयार होते. भैरवांचा आक्रमण दृष्टिकोन आणि नाथांचा आत्मविश्वास यांचा संघर्ष रणभूमीत अद्भुत ऊर्जा निर्माण करत होता.
नाथांच्या तेजस्वी तेजामुळे भैरवांची अस्वस्थता हळूहळू ढळू लागली. नंबर 5, भस्माचे कवच. नाथांनी चिमूटभर भस्म वज्रमंत्राने भारून भाळी लावले. त्यांचे शरीर वज्रासारखे कठीण झाले. भैरवांची कुठलीही अस्त्रे त्यांच्यावर चालेनाशी झाली. रणभूमीत भैरवांचे प्रचंड आक्रमण प्रयत्न प्रभावहीन ठरले. भैरव संतप्त झाले आणि त्यांचे रक्त लालबुंद झाले. नाथांचे पराक्रम पाहून भैरवांचे मनोबल ढळले. अस्त्रांनी केलेली शक्ती त्यांच्यासाठी व्यर्थ ठरली. नाथांच्या आत्मविश्वासाने आणि मंत्रशक्तीने रणभूमी नियंत्रित केली. प्रत्येक आक्रमणावर नाथांनी त्वरित उपाय केला. भैरवांचा सामूहिक पराक्रम नाथांच्या सामर्थ्यासमोर हरला. नंबर 6, अस्त्रांचा भडीमार. भैरवांनी एका पाठोपाठ एक भीषण अस्त्रे सोडली. वातास्त्र, कामास्त्र, इंद्रास्त्र, सर्पास्त्र, ब्रह्मास्त्र, रुद्रास्त्र, दानवास्त्र आणि कृतांत्रास्त्र. आकाशात प्रलयासारखा गडगडाट झाला. प्रत्येक अस्त्र प्रचंड ताकद आणि विनाशक शक्तीने भरलं होतं. भैरवांचा सामूहिक आक्रमकतेचा प्रभाव अद्भुत होता, पण मच्छिंद्रनाथांनी धैर्याने प्रत्येक अस्त्रावर प्रतिउत्तर दिले. प्रत्येक भयंकर प्रहार त्यांनी प्रभावहीन करून टाकला. नाथांचा अद्भुत सामर्थ्य आणि पराक्रम भैरवांच्या अस्त्राच्या जोरावर हसत होता. रणभूमीतील ऊर्जा आणि उत्साह अनोखा झाला. भैरवांचा संघ पराभवाच्या काठावर पोहोचला. नंबर 7, नाथांचे प्रतिउत्तर. नाथांनी प्रतिअस्त्रांची योजना करून सर्व भैरवांच्या अस्त्राचा परिणाम नामशेष केला. तत्पूर्वी त्यांनी वार्ताकर्षणाचा प्रयोग केला. भैरव निश्चित झाले. त्यांची शत्रुविरोधी शक्ती थांबली. रणभूमी शांत झाली. तरी त्यांचे तेज अजूनही अडित होते. नाथांचे सामर्थ्य प्रकट झाले. प्रत्येक आक्रमण प्रयत्न त्यांच्या सामर्थ्याला झुकवू शकला नाही. भैरवांचे पस्त मन पाहून नाथांचे तेज आणि विश्वास अद्भुत होते. या पराक्रमाने भैरव आणि नाथ यांच्यातील सामर्थ्य फरक स्पष्ट झाला. नंबर 8, मातृकागणांचे आगमन. भैरवांचा पराभव ऐकून देवीने तपासणीसाठी मातृकागणांना पाठवले. मातृकागणही अत्यंत भयंकर होते. त्यांनी नाथांवर प्रचंड अस्त्रांचा मारा केला, पण मच्छिंद्रनाथांनी धैर्याने आणि अद्भुत युक्तीने त्यांचे प्रत्येक आक्रमण निवारण केले. मातृकांचे सामर्थ्यही प्रभावहीन ठरला. रणभूमीतील विजयी नाथांचे तेज प्रसन्न झाले. मातृकांचे प्रयत्न निष्फळ ठरले. नाथांच्या पराक्रमाने आणि सामर्थ्याने त्या देवतांची फजिती झाली.
नंबर 9. मोहनास्त्राचा प्रभाव. नाथांनी कामशारावर मोहनास्त्राचा प्रयोग केला. मातृकागणांचे देहभान हरपले. त्या पिशाच्यांसारखे चाळे करू लागल्या. नाथांचा पराक्रम आणि अस्त्रशक्ती अप्रतिम होती. देवतांनी आपल्या सामर्थ्याचा विसर केला. त्यांच्या देहभानावर नाथांच्या जादूने परिणाम झाला. मातृकांचा नियंत्रण गमावला. रणभूमीत विनोदाची झलक उमटली. नाथांच्या युक्तीने मातृकांचा प्रचंड मारा निष्फळ ठरला. त्यांच्या सामर्थ्याने दर्शन आकाशात उमटले. नंबर 10. लज्जेची फजिती. नाथांनी विद्यागौरवस्त्र वापरून मातृकांना निवस्त्र केले. मायास्त्राने अनेक पुरुष निर्माण केले. मातृकांचा स्मृती अस्त्र जपला गेला. त्या देहभानावर आल्यावर त्यांनी नग्न अवस्थेचा भाग घेतला. अनेक पुरुष समोर पाहत असल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्या लज्जित होऊन पळाल्या. रणभूमी विनोदी झाली. नाथांच्या पराक्रमामुळे मातृकांचा आत्मविश्वास ढळला. त्यांच्या तेजस्वी सामर्थ्याने सर्वांची मनशांती राखली. नंबर 11. भीतीचे चित्र. मातृकांना मार्गात अष्टभैरव बेशुद्ध पडलेले दिसले. भैरवांचे तेज आणि सामर्थ्य त्यांना थरथर लावणारे वाटले. देवीकडे धावल्या. धापा टाकत सर्व वृत्तांत सांगितला. भयभीत देवतांचा आदर नाथांकडे वळला. नाथांच्या पराक्रमाचे दर्शन सर्वत्र झाले. त्यांच्या सामर्थ्याचा प्रभाव आणि तेज अद्भुत होता. देवीने अंतर्दृष्टीने सर्व घटना पाहिल्या. नंबर 12. देवीची अंतर्दृष्टी. देवीने अंतर्दृष्टीने पाहिले. रणधुरंधर मच्छिन्द्रनाथ आहेत हे तिला स्पष्ट झाले. तिने मातृकांना धीर दिला. नवीन वस्त्रे दिली. नाथांच्या पराक्रमाचे कौतुक केले. नाथांच्या सामर्थ्यावर तिचा आदर वाढला. ती स्वतः नाथांना भेटायला गेली. मांडीवर बसवले. त्यांच्या तेजस्वी सामर्थ्याचे कौतुक केले. नंबर 13. देवीचा स्नेह. हिंगळा देवीने वात्सल्याने नाथांना पोटाशी धरले. नाथांनी भक्तिभावाने तिचे वंदन केले. त्यांनी तिच्या उपस्थितीत शांतता राखली. देवीने नाथांना मांडीवर बसवले. त्यांच्या अतुल पराक्रमाचे कौतुक केले. अष्टभैरवांना जागृत करण्यास सांगितले. त्यांच्या सामर्थ्याने दर्शन भैरवांनाही झाले. नाथांच्या पराक्रमाने देवी प्रसन्न झाली. नंबर 14. भैरवांचे शुद्धीकरण. नाथांनी वार्ताकर्षण अस्त्र काढले. अष्टभैरव शुद्धीवर आले. त्यांनी नाथांची स्तुती केली. देवीला नागाश्वत्थाचा वृत्तांत सांगितला. परीक्षा पूर्ण झाल्याची कबुली दिली. नाथांच्या पराक्रमाने भैरव आणि देवीसाठी आदर वाढला. देवतांनी नाथांच्या सामर्थ्याचे कौतुक केले. नंबर 15. पर्वताची परीक्षा. देवीने नाथांकडे पर्वत उडवण्याची विनंती केली. त्यांनी नागास्त्र आणि वायुअस्त्राचा प्रयोग करून पर्वत आकाशात उडवला. पर्वत भ्रमण करत राहिला. देवी आश्चर्यचकित झाली. नाथांनी योगबलाने पर्वत पूर्वस्थित ठेवला.
त्यांच्या सामर्थ्याचे अद्भुत दर्शन झाले. देवीचा आदर वाढला. नंबर 16. देवीची फजिती. देवीने पर्वत खाली पाडण्याचा प्रयत्न केला, पण नाथांच्या सामर्थ्याने प्रयत्न निष्फळ ठरला. नाथांच्या योगबलाने पर्वत सुरक्षित राहिला. देवी थक्क झाली. तिच्या मनात नाथांविषयी आदर वाढला. नाथांच्या अद्भुत पराक्रमाचे दर्शन तिच्या मनावर खोल छाप पाडले. नंबर 17. अमूल्य वरदान. नाथांच्या सिद्धेचे सामर्थ्य पाहून देवीने स्पर्शास्त्र आणि भिन्नास्त्र दिली. नाथ 3 दिवस तिच्या सानिध्यात राहिले. देवीच्या कृपेने त्यांना अद्भुत आनंद मिळाला. पुढील तीर्थयात्रेस नाथ निघाले. त्यांच्या पराक्रमाचा जयघोष सर्वत्र झाला. देवी प्रसन्न झाली आणि नाथांच्या सामर्थ्यावर अत्यंत समाधान व्यक्त केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.